आणि तुमचे मोठे जे blanket आहेत तर ते वॉशिंग मशीनमध्ये बसत नाही, ते तुम्हाला बाहेरच वॉश करायला द्यावे लागतात. सो ते घरी वॉश कसे करायचे, आणि आता दिवाळी आली आहे सो सर्वांनाच ब्लँकेट्स वगैरे मोठे मोठे असतात ते वॉश करावे लागतात. सो दिवाळीला बाहेर द्यावे लागतात. तर मी अशा प्रकारे घरी ट्राय केलेलं आहे, तुम्ही करून पहा.
हॅलो आणि गुड इव्हनिंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे मज मजेत आहोत आणि गाऊ आली फील्ड ट्रिपवरून. आज तिची फील्ड ट्रिप होती, स्कूलला गेली होती ती. तर सो आज मी तुमच्या सोबत एक खूप महत्त्वाची गोष्ट शेअर करणार आहे की आम्ही इकडे दुबईमध्ये वगैरे राहतो, तर आम्हाला नेहमी आपण जे ब्लँकेट्स वगैरे इंडियाला जसं दिवाळी वगैरे आल्यावरती ब्लँकेट्स वगैरे वॉश केले जातात किंवा अशा काही म्हणजे घरातले ठेवणीतले मोठे मोठे गोधड्या वगैरे म्हणा गावाला, तर ते कशा वॉश करायच्या घरी, घरच्या घरी. गावाला तर मोठी स्पेस असते, पाणी सोडून देतात त्याच्यावरती आणि मस्तपैकी ते धुतलं जातं. पण तुम्ही जर दुबईमध्ये किंवा दुसऱ्या कंट्रीमध्ये राहत असाल तर तुम्ही ते कसं वॉश करणार? आणि तुम्ही जर थंड हवेच्या ठिकाणी किंवा बर्फाळ प्रदेशात राहत असाल तर तुम्हाला ते बाहेर वॉश करायला वगैरेच द्यावं लागतं. आणि इकडे तर आता दुबईमध्ये एवढं ऊन आहे, बाहेर तुम्ही पाहू शकता खूप ऊन आहे आणि एवढ्या कडाक्यामध्ये जर तुम्ही एखादं blanket काय काही वाळायला टाकलं तरी एका दिवसात वाळतं. सो मी आज तुम्हाला दाखवणार आहे हे blanket मी कसं वॉश केलं आहे. आणि हे खूप मोठं blanket आहे, अजून एक blanket आहे माझ्याकडे पण त्यापेक्षाही हे मोठं आहे. तर हे दोन्ही blanket माझे वॉशिंग मशीनमध्ये बसत नाहीत. सो मी काल हे वॉश केलं आहे. तर मी हा हे पहिल्यांदाच केलं होतं वॉश आणि मी ट्रायल केला होता, म्हटलं जर ट्रायल सक्सेसफुल झाला तर मी तो तुमच्यासोबत शेअर करेल. सो मी आज तुम्हाला दुसरं blanket देखील वॉश करून दाखवणार आहे इथेच. सो हे वाळलेलं आहे ऑलमोस्ट आणि इथे गाऊचा युनिफॉर्म आहे, जो की एक युनिफॉर्म माझ्याकडून खराब झाला होता. सो एकच युनिफॉर्म असतो, मग ती स्कूलवरून आली की मी पुन्हा तो वॉश करून सुकायला घालते आणि रात्री आयर्निंग करते. सो तो मी याच्यावरच टाकलाय कारण इकडे धूळ बसलेली असते बाजूला. सो तर चला तुम्हाला मी दाखवते blanket कसं वॉश करायचं इकडे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे माझं blanket आहे एक मोठं. सो तुम्ही पाहू शकता आता हे मशीनमध्ये नाही बसत आहे. आणि ही आहे माझी वॉशिंग मशीन. तर मी तुम्हाला दाखवते, वॉशिंग मशीनमध्ये नाही बसत ॲक्च्युली हे. आणि ते दुसरं तर यापेक्षाही मोठं आहे. तर हे अशा प्रकारे इथे दिसतंय तुम्हाला. तर आता मी हे कसं वॉश करणार ते तुम्हाला दाखवते आणि खूप इझी आहे. थोडासा त्रास होतो परंतु त्रास करून घ्यायचा नाही आपण. आणि जर तुम्ही एवढाले ब्लँकेट्स मशीनला लावले तर तुमची मशीन लगेचच खराब होईल. तर अशा प्रकारे इथे माझा आहे हा वॉशचाच टब, म्हणजे आंघोळीचा टब आहे. तर मी याचा स्टॉपर पहिल्यांदा लावून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी पावडर टाकणार आहे.
अशा प्रकारे मी खूप सारी पावडर टाकली आणि खूप दिवस म्हणजे जवळजवळ आपण पाच पाच सहा सहा महिने ते मोठी blanket वॉश करत नाही. सो मी जास्त पावडर घालते आणि हे याचा ऑटोमॅटिक सेट होण्यासाठी ठेवून सोडून देणार आहे. आणि इथे मी दोन ते तीन वेळा पाणी ड्रेन केलं होतं, कारण खूप काळं काळं पाणी दिसत होतं. तर अशा प्रकारे मी दोन तीन वेळा एक अर्ध्या अर्ध्या एक एक तासाने दोन वेळा आणि त्यानंतर मग मी ते निथळायला ठेवलं होतं blanket. आणि त्यानंतर मी हे जोपर्यंत हलका म्हणजे आपल्याला उचलण्यासारखं होत नाही तोपर्यंत मी ते नितळून देणार होते. चांगलं पाणी ड्रेन झालं की मग त्यानंतर बाल्कनीमध्ये मी टाकणार होते. तर हे माझ्या मिस्टर आल्यानंतर त्यांनीच केलं, कारण तोपर्यंत मी ते निथळून दिलं रात्रीपर्यंत. जवळजवळ सहा पाच ते सहा तास मी वॉश केलं होतं ते आणि त्यानंतर दोन ता दोन तीन तास नितळत होतं, तर एकदम हलकं लाईटवेट झालं होतं. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता माझी दिवाळीची क्लिनिंग म्हणजे त्यासोबतच वॉशिंग वगैरे, ब्लँकेट्स वॉश करायचे वगैरे ते चालू आहे. किचन क्लिनिंग मी आधीच केलं होतं गणपती बाप्पा येण्याच्या आधी, कारण मला पहिल्यांदा बाप्पा बसवायचे होते. सो मी सगळं क्लिनिंग करूनच बसवले होते. तो आत्ता मी नेक्स्ट म्हणजे सहा सात महिन्यानेच क्लिनिंग करेल, परंतु माझे blanket वॉश करायचे राहिले होते. सो मी आत्ता मस्तपैकी घरीच वॉश केलेत. इथून मागे मी बाहेर देत होते, परंतु यावेळी मी घरी केलेले आहेत.